विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती वडूज या ठिकाणी इंदिरानगरमध्ये पहिल्यांदाच साजरी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सदर जयंतीचा कार्यक्रम साजरा करत असताना इंदिरानगरमधील लहान मुलांना शालेय शिक्षणासाठी उपयोगी असणाऱ्या वही, पेन याचं वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सदर जयंतीनिमित्त लहान मुलांचे वक्तृत्व स्पर्धा व त्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून छत्रपती शिवाजी सिनियर कॉलेजचे उपप्राचार्य माननीय श्री बाळासाहेब साबळे सर हे उपस्थित होते. त्याचबरोबर सदर कार्यक्रमास वडूज नगरपंचायतीचे नगरसेवक सन्माननीय तुषार बेले, भारतीय बहुजन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अजित नलावडे, वडूजचे सामाजिक कार्यकर्ते मुकुंद माने, महादेव सकट, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते सागर फाळके, कैलास फाळके, विद्यासागर माने, बागल, सर्व इंदिरानगरमधील सर्व युवा तरुण यांनी सदर कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन सदर कार्यक्रम पूर्ण केला. कार्यक्रमाचं आयोजन हे ॲडव्होकेट राजीव चव्हाण जनसेवा प्रतिष्ठान मार्फत करण्यात येऊन सदर कार्यक्रमामध्ये हजर असणाऱ्या मुलीला भारतीय संविधानाची प्रत देण्यात आली व मुलांच्या विविध कलागुणांना वाव हा देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट राजीव चव्हाण यांनी केले व आभार सागर फाळके यांनी मानले. सदर कार्यक्रमातून समाज प्रबोधन करण्यात आले. सदर जयंती कार्यक्रमचे हे पहिले वर्ष होते. सदर कार्यक्रम सर्व इंदिरानगर रहिवासी हजर होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.